विसरवाडीपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल आमराई, नागेपाडा आणि कन्हाळा गावांच्या परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून त्यामुळे शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या बिबट्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरे आणि बकऱ्यांचा फडशा पाडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून बिबट्याला तातडीने पिंजऱ्यात जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. वन विभागाने बाल आमराई रस्त्यालगत एका शेतात पिंजरा लावला असला तरी बिबट्या पिंजऱ्यात अडकत रिपीट बिबट्या पिंजऱ्यात अडकला नाही. उलट तो दुसऱ्या मार्गाने फिरताना येथील एका राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आला आहे. चिंचपाडा वन क्षेत्र परिषद रिपीट चिंचपाडा वन क्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी, गावित आणि चालक जमारा बावरा यांच्या पथकाने बिबट्याला पकडण्यासाठी परिसरात नियमित गस्त सुरू केले आहे. मात्र बिबट्याचा वाढता वावर पाहता नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी घराबाहेर जाणे टाळावे, असं आवाहन वन विभागाने केले आहे.
आज रोजी वनक्षेत्र चिंचपाड्यामध्ये बालामराई गावाजवळ अ, बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याचे अ, पाऊल ठसे वगैरे दिस दिसलेत. त्याच्यानंतर अ, आणि गावकऱ्यांना बऱ्याच वेळा दिसल्यामुळे आम्ही दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आहेत. त्याचे माग वगैरे पण दिसले आहेत. पिंजरा लावण्यात आलेला आहे. तर बि बिबट्याला जेरबंद करण्याचा पूर्ण आमचा वन विभागाचा प्रयत्न चालू आहे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.